Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोलीमधील शेतकऱ्यांनी एक अनोखे आंदोलन छेडले असून हे शेतकरी आपल्या विविध मागण्यांसाठी अर्धनग्न होत मुंबईला निघाले आहे. सरसकट कर्जमाफी, पीक विमा, सोयाबीन कपासाला अनुदान, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त, पीक विम्यासाठी सिबिलची अट रद्द करा यासह इतर प्रमुख मागण्यांसाठी हे शेतकरी मंत्रालयावर चालत निघाले असून सरकारनं याबाबत गंभीर दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्हाला यापेक्षा मोठे आंदोलन करावे लागेल असा इशारा देखील यावेळी दिला आहे.
नाही, मुळात काय झालं बघा, हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील तीन वर्षापासून हिंगोली जिल्ह्यामधला जो शेतकरी हा कधी अतिवृष्टीने तर कधी दुष्काळाने पिचला गेला. सरकारने खूप मोठ्या घोषणा या ठिकाणी मुंबईतून बसून केल्या, मात्र शेतकऱ्याच्या पदरामध्ये छदामही पडला नाही आणि शेतकऱ्यांनी जो पीक कर्ज घेतलं होतं ते पीक कर्ज अवाच्या सव्वा त्या ठिकाणी झालं. आज त्या पीक कर्जाचा बोजा आमच्या सातबाऱ्याला, आमच्या मुलाबाळाला, आमच्या घरादाराला सहन होईनासा झाला. या सरकारने निवडणुकीपूर्वी सन्माननीय देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली होती की आम्ही सरसकट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण सर- सरकारने तसं केलं नाही. आज आम्ही उघडे झालोय, आज आम्ही नागडे झालोय, आमच्याकडे काही पर्याय उरला नाही. या सरकारने आम्हाला या ठिकाणी उघडे केले. म्हणून या ठिकाणी जे निर्णय मुंबईमधून होतात या ठिकाणी आम्ही आलोय की मायबाप सरकार की आ- तुम्ही आम्हाला आता उघडे केले, आम्ही आता करायचं काय?
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कसीम अली सय्यद, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.